नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, बार्शी रोडला अ, संत तुकाराम शाळेपासून अलीकडे अ, घर विक्रीसाठी आलेलं आहे. बाराशे स्क्वेअर फुटामध्ये घर आहे. ज्यांना खरेदी करायचं तर नक्की संपर्क करा. चार पाच रूम आहेत, बोर आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे संत तुकाराम इंग्लिश स्कूलकडे जाते वेळेस सारसबाग कॉलनी आहे. अगदी त्या लोकेशनमध्ये बार्शी रोडला फक्त सव्वीस लाखामध्ये हे चार ते पाच रूमचं घर आपल्याकडे विक्रीस आलेलं आहे. पूर्ण बांधकाम हे म्हणजे साधारण बांधकाम आहे, पत्र्याच्या रूम आहेत, बाराशे स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क करा. आपल्या ऑफिस आपलं ऑफिस आहे, ऑफिसला व्हिजिट केल्यानंतर, आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला, आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. पाहण्यासाठी सेपरेट बोर देखील आहे त्या प्रॉपर्टीमध्ये. आणि विशेष म्हणजे मेन रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती, जो संत तुकाराम शाळेकडे जाणारा रोड आहे त्या रोडपासून अगदी शंभर मीटर अंतरावरती हे प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.